आम्हाला नाव घ्यावं लागतं औंधचं आणि मग लांडेवाडी. सचिन सूर्यवंशी, पहिल्यांदा औंधचं नाव घ्यावं लागतं आणि मग तुमच्या गावाचं नाव. सिराज आमले यांना चेअरमन उद्धव माने यांच्या वतीनं 500 रुपये आलेला आहे द्या. हो, सगळ्या पुकारल्या जाता. जाहिरातीवरच्या आता फक्त 6 कुस्त्या राहिल्या. धन्यवाद. जाहिरातीवरच्या आता कुस्त्या तेवढ्या शिल्लक आहे. धीरज पवार, वैभव रासकर, आत्या धीरज पवार, वैभव रासकर, कालीचरण सोलनकर, शशिकांत बोंगार्डे, प्रशांत जगताप, समीर शेख, सतपाल सोनटक्के, सागर तामकरे. सगळ्या पैलवानाला कॉल केलेला आहे. मनोज कदम येणार आहेत का? मनोज कदम, सुनील करवते, आज चला. नंबर 2 पर्यंत कॉल केलेला आहे. हजारो माणसं, हजारो माणसं, जणू आभाळ फुटल्यासारखी माणसं आलेले आहेत औंधला. सगळी मांदी आणि औंधला. औंध आणि कुस्ती एक समीकरण आहे. औंधनं अनेक वर्षावर्षोवर्ष कुस्तीला साथ दिलेले संस्थांना. माजी सरपंच नवनाथ देशमुख जायगाव, स्वागत आहे त्यांचं. माझ्याकडे नाही, मुलांनी सराकडे आहे, माझ्याकडे रुपयाला नाही कोणाला. अमोल भाऊ सगळ्या 2 नंबर कॉल पर्यंत कॉल केलाय. ए धीरज पवार, धीरज पवार, वैभव राजकर, तुम्हाला अर्धा तासाला कॉल केलाय, अर्धा तास अगोदर, अर्धा तास. चला लवकर. कालीचरण सोलेकर, श्रीमान भोसले, प्रशांत जगताप, समीर शेख, हा चला. निखिल बक्षीस घेऊन जा. जरा एक मिनिट. अनेक दबलेलांचा आवाज म्हणजे संदीप रासकर, संदीप बापू रासकर, कडेगाव तालुका, आनंदा बापू रासकर यांचे चिरंजीव. अनेक वाईट गोष्टीविरुद्ध बोलणार म्हणजे बोलणार संदीप रासकर. मनोज कदम, सुनील करवते, कराड, कपडे काढा. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलाचे मार्गदर्शक माननीय संदीप रासकर उपस्थित, स्वागत आहे. सनी इंगळे, किरण जाधव, विश्वजित आमले, शुभम कदम, बारामती, लवकर या. तुमच्या समोर किसन आमले मी किती वेळा कॉल केलाय सगळ्यांना, तुम्हालाही माहिती. धीरज पवार आला का? धीरज पवार, पिंपरीचा पैलवान वैभव
देशमुख फोटोग्राफर जरा हलतं राहायचं आहे.
आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे, काका बोर यांचा पट्टा. संदीप रासकर, जिस नाम में जान है वो रासकर. स्वागत आहे. रितेश सर्वगोडचा जोडीदार आला का? अक्षय साळुंके आचार. हे पहा, 2 मिनिटाची वेळ द्या. ही पोरं आली नाही तर डायरेक्ट ऍक्शन घ्या. आता माऊली कोकाटे आत येत राहायचं. माऊली कोकाटे नंबर 2 पर्यंत कॉल केलाय सर्वांना. नंबर 2 पर्यंत सर्वांना कॉल केलेला आहे. चरण सोलारकर, श्रीमान भोसले हाला.
होय, बोला की.
औंधकर श्रीमान भोसले येणार आहेत का?
कुस्ती आहे त्यांची? कुठं आहे ते? आलो आलो.
कालीचरण सोलनकर आज चला.
एकाच मिनिटात आलो आलो. हां.
वैभव राजकर आलेला आहे. हात वरती कर वैभव राजकर. शाबास आहे. All India champion Krishna Raskar यांचा चिरंजीव, कडेगावचा पैलवान धीरज पवार. धीरज पवार पहिला पुकार. आतेला धीरज पवार. एक चाक, एक चाक, एक चाक डावावरती संग्राम सूर्यवंशी लांडेवाडी विजय झाला. प्रदीप हजार यांच्या वतीनं 100 रुपये संग्रामला आलेला आहे. त्या मारुती योगे.
मारुती.